त्या योजनांचा कुठेतरी त्या महायुती सरकारला फायदा होईल का?
नाही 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 फायदा होऊच नाही शकत. ते महायुती कशी आहे, मोठ्या लोकांच्या साथीदार आहेत ते. मोठ्या लोकांजवळ जाऊन बसतील, गरिबाच्या कधी वाली नाही.
आपल्या घरचे काही वाटून नाही दिला, लोकांचेच वाटून दिला. लोक देतात म्हणून वाटतात, आपल्या घरून नाही देत ते. लोकांनाच लुटतात ना का? आपल्या घरून देतात का लोकांना? वाटतात लोकांना, वाटला घेतला, ज्याला द्यायचं त्याला देतील. म्हणजे सरकार बदलली पाहिजे.
त्यानं जवळपास यंग पोरायले काहीच नाही करून ठेवलं आहे अजून. त्यानं काहीतरी आता या योजना राबवाले पाहिजे.
Lokmat Kunala या विशेष भागामध्ये भागामध्ये आपण सध्या आलो आहोत Arjuni Morgaon मतदारसंघामध्ये. Arjuni Morgaon हा मतदारसंघ जो आहे हा गोंदिया जिल्ह्यातील एक मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी नेमकी आता लढत कशी होणार आहे, लोकांचं मत काय आहे ते आपण पाहणार आहोत. काय वाटतं एवढी Arjuni Morgaon मतदारसंघामध्ये लोकमत Kunala असेल?
आमच्या अर्जुनी मोरगावमध्ये जास्त राहील काँग्रेस.
का बरं?
का बरं? पहिलेपासूनच राहते, लोकेलिटीच तशी आहे. एस सी जास्त आहेत, कोळी समाज जास्त आहे, गोंडगोवारी जास्त आहेत. झाला.
बरं, काँग्रेसचे जे आमदार होते आता त्यांनी मतदारसंघात नेमकं काय केलं?
काही नाही केलं. आपलं चंद्रिकापुरीनं काही नाही केलं.
मग आता काय करायला यावेळी तुम्ही काय?
आता यावेळेस काँग्रेसलेच देवाचे, ते लोकांना चालते बी जे पी, आम्हाला चालते काँग्रेस. सरला मत.
महायुतीच्या सरकारनं एवढ्या योजना सुरू केल्या, त्या योजनांचा कुठेतरी त्या महायुती सरकारला फायदा होईल का?
नाही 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 फायदा होऊच नाही शकत. ते महायुती कशी आहे, मोठ्या लोकांच्या साथीदार आहेत ते. मोठ्या लोकांजवळ जाऊन बसतील, गरिबाच्या कधी वाली नाही. अजून का बोलू?
ते म्हणतात की बा आम्ही शेतकऱ्याला पैसे दिले, लाडक्या
पाच पैसे नाही देत शेतकऱ्याला संघटनेवाला.
काय समस्या नेमक्या शेतकऱ्यांची?
काही समस्या नाही, जाता नाही येत, रोड नाही आहेत आजपर्यंत, ते का होणार आहे?
काय वाटतं यावेळी तुमच्या मतदारसंघामध्ये लोकमत Kunala असेल?
आमच्या मते काँग्रेस निवडून येईल. बी जे पी काहीच करत नाही, दलबदलू सरकार आहे. याला फोडतील त्याला फोडतील पैसे देऊन. त्यांचे कामच आहे की पैसे वाटा आणि खासदार आमदार फोडा आणि आपली सरकार बनवा.
यावेळी तुमचं मत कुणाला?
माझं मत आहे काँग्रेस. काँग्रेस निवडून येईल आणि काँग्रेसची सत्ता बसेल. शंभर टक्के काँग्रेसची सत्ता बसेल महाराष्ट्रामध्ये.
भारतीय जनता पक्षाचं गेली दहा वर्ष केंद्रात सरकार आहे,
काही नाही केलं त्यांनी, काहीच नाही केलं लोकांसाठी.
काम केलं.
महायुती सरकारनं भरपूरशा योजना आता निवडणुकीच्या तोंडावर राज्यात लागू केलेल्या आहेत, त्या योजनांचा कुठेतरी महायुतीला फायदा होईल?
आपल्या घरचे काही वाटून नाही दिला, लोकांचेच वाटून दिला. लोक देतात म्हणून वाटतात, आपल्या घरून नाही देत ते, लोकांनाच लुटतात ना. का आपल्या घरून देतात का लोकांना? वाटतात, लोकांना वाटला घेतला, ज्याला द्यायचं त्याला देतील. म्हणजे सरकार बदलली पाहिजे, हा आपला मत आहे.
बरं, काय वाटतं आता जो उमेदवार निवडून येईल त्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काही नाही, तोही येईल, जसं करतात तसं तेही करतील. म्हणजे आमदार निवडून आला की झाला त्याचा काम, का करेल का नाही करेल आपण सांगू शकतो का? नाही सांगू शकत.
काय वाटतं यावेळी मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत यावेळेस काँग्रेसलाच आहे. यावेळेस काँग्रेसचे जे उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत, दिलीप भाऊ बनसोड, हे खूप सुज्ञ आणि खूप त्यांना म्हणा सर्व वस्तूची जाणकारी, सर्व वस्तूची त्यांना म्हणजे अभ्यास अभ्यासू व्यक्ती आम्हाला मिळालेला आहे. म्हणून आम्हा आमचं मत सर्व काँग्रेसलाच राहील.
निवडणुकीच्या तोंडावर सरकारने जी योजना लागू केलेल्या आहेत तर त्या योजनांचा कुठेतरी महायुतीला फायदा होईल असं वाटतं?
महायुतीनं हे फक्त चुनाव पाहून, हे निवडणूक पाहून यांनी ते आपल्या योजना लागू केल्या आहेत. इतक्या अडीच वर्षापासून महायुतीची सरकार होती, त्यावेळेस त्यांनी का लागू केली नाही? आता ते त्यांनी जाहीरनामा सर्व लागू केले, त्यांची सरकार त्याच्या पूर्वी होती, त्यावेळेस त्यांना का आठवलं नाही? आज इथं जे उमेदवार उभे आहेत महायुतीकडून, त्याही ते एक पाच वर्ष आमदार राहिले, पाच वर्ष मंत्री राहिले, सामाजिक न्याय मंत्री होते ते, त्यावेळेस त्यांनी का इथल्या लोकांना फायदा करू दिला नाही? हे आता सर्व ते इले निवडणूक पाहून हे सर्व करून राहिलेले, त्याचा काही लोकांवर परिणाम होणार नाही, लोक त्यांना त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही.
भाऊ, काय वाटतं यावेळी या मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत कुणाला पडेल काही गॅरंटी नाही.
अ, काय वाटतं मतदारसंघाचा विकास झालाय?
का म्हणते ते तिहेरी तिहेरी लढत होईल इथे.
महायुती सरकारनं ज्या योजना सध्या आणलेल्या आहेत त्या योजनांवर तुम्ही समाधानी आहात?
आम्हाला भेटतच नाही तर. महायुती सरकारनं जे योजना आणला लाडकी बहीण, लाडकी बहीण आहेच नाही आपल्याजवळ, तर का देवा होता? आम्ही वंचित आहोत त्याच्यापासून.
मतदारसंघामध्ये एकंदरीत परिवर्तनाची लाट दिसत आहे आणि परिवर्तनाच्याच बाजूने मतदार राहतील असे एकंदरीत वातावरण दिसत आहे.
काय नेमकं अपेक्षित आहे जो उमेदवार या ठिकाणी निवडून येईल त्याच्याकडनं काय काम अपेक्षित आहे मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये जो उमेदवार निवडून येईल त्याच्याकडून भरपूर कामाची अपेक्षा आहे, कारण या क्षेत्राचा जुने जे लोकप्रतिनिधी आले त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात या क्षेत्राचा विकास केला नाही. नवेगाव राष्ट्रीय अभयारण्य या क्षेत्रामध्ये आहे. या क्षेत्रामध्ये अभयारण्य आहे आणि पर्यटनाचे एक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्तम केंद्र आहे. पण त्या पर्यटन केंद्राचा पाहिजे त्या प्रमाणात अजूनपर्यंत विकास झालेला नाही, जेणेकरून पर्यटन स्थळ विकसित होऊन पर्यटकाची संख्या वाढून या क्षेत्रातील रोज क्षेत्रातील नागरिकांना, या क्षेत्रातील लोकांना रोजगाराच्या नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे या क्षेत्रामध्ये अजूनपर्यंत बऱ्याच सरकारी जमिनी आहेत, पण त्या जमिनीवर अजूनपर्यंत एम I D C वगैरे सहकारी साखर कारखाने अशा प्रकारचे काहीतरी उद्योग या तिथे लागले तर तरुणांना निश्चितच या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील.
राज्यात सरकारनं ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजनांवर तुमचं काय मत?
त्या योजना फक्त वोटिंग पुरत्या झालेल्या आहेत सर्व योजना.
काय वाटतं सरकार कोणाचं आलं पाहिजे?
बच्चू कडू राहायला पाहिजे आपल्या क्षेत्रामध्ये. बच्चूभाऊ कडूपासून आम्ही बहुत काही शिकण्यासारखं आहे आणि त्यांची प्रेरणा पण चांगली आहे.
बरं, या घडीला मतदारसंघामध्ये विकास झाला, काय वाटतं तुम्हाला, विकास झालाय का?
नाही, विकास तर नाही झाला. विकास तर नाही झाला पाहिजे.
बीजेपीने विकास केला का?
हां, नाही केला असेल तरी आम्ही टोटल बी जे पीवाला आहोत.
विकास केला
आता काय करायचं तो आम्हाला समजत नाही, पण आम्ही बी जे पीवाले आहोत अगोदरपासून.
देशात केंद्रात केंद्रात जे आहे ते भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार होतं. या सरकारच्या योजना वगैरे आवडल्या का?
हो, योजना आवडल्या ना, आणि बदल करणे आमच्याच हातात आहे शेवटी, आम्ही करू शकतो ना. पण कसं आहे, आता हा जो एवढा मोठा विलक्षण आहे, महान लोक लोक येतात, प्रचार करून जातात, गावातली एक प्रतिष्ठित माणूस पकडते, त्याच्याकडे जे काही द्यायचं ते हजार पाचशे दहा हजार देऊन देतात, आणि ते लोक लोक आम्हाला चिवडा वाटतात ना, आप मजा मारतात. काही मतलब आहे? ते लोक सविस्तर आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे ना, पैसेच नाही मागत, पण कमीत कमी भेट तर घ्यायला पाहिजे ना. का प्रतिष्ठित माणसाचे खिसे भरतात लोक, बरोबर आहे का नाही? आहे का बरोबर सांगा.
बरोबर आहे, बरोबर
हां, बरोबर त्याच्याच आहे.
नाही, तुमचं बरोबर आहे.
हां, मग मग आम्ही का करावा?
काय केलं काय पाहिजे मग?
केलं काय पाहिजे म्हणजे त्यांनी आम्हाला भेट दिला पाहिजे आणि काय करावंच आहे समोर तो सांगितला पाहिजे, आणि जे काही देवाचे असेल फुल फुलाची पाकळी त्यांनी स्वतः दिला पाहिजे, स्वतः जाऊन. पण ह्या चोराईच्या पोटा नाही भरल्या पाहिजे प्रतिष्ठे बनवून, हे आम्हाला मान्य नाही. गावातला एखादा माणूस म्हणाल का माझा गाव माझ्याकडे आहे, मी पैसे घेतलो, चला तुम्हाला चिवडा देतो, आम्ही ऐकणार नाही यावेळेस. काय करायचं आहे तो स्वतः निर्णय करून, बरोबर आहे.
बरं, काय वाटतं ह्या ज्या योजना महायुती सरकारने सुरू केलेल्या आहेत या निवडणुकीच्या तोंडावर, अं, तर काय वाटतं या योजनांचा कुठेतरी महायुतीला फायदा होईल का? ह्या योजना कशा आहेत, त्या योजनांमुळे तुम्ही समाधानी आहात का?
नाही सर, हे समाधानी नाही, हे लालच आहे. सध्या महिलांना म्हणजे एक आपला आपल्याकडे खिचण्याचा एक आपला काय म्हणता येईल लाडकी बहिणीचा आपला हा लालच दिला दिला जात आहे. खरं जर आम्हाला नाही का आपल्या क्षेत्रामध्ये रोजगार हवा, आम्हाला रोजगार पाहिजे सगळ्यात आधी. आम्हाला रोजगारच नाही. लाडकी बहिणीला देऊन सर आम्हाला अरे बरे आम्हालाच म्हणजे पोसायला लागते ना पत्नीला, काय दुसरे देऊन पोसणार नाही आहे. सर्व आमच्या घराचं नियोजन आपल्याला पुरुषालाच करावं लागते. लाडकी योजना म्हणजे एक आपला एक आपल्या स्त्रियांना म्हणजे एक लालचच्या रूपात दाखवून दाखवत आहेत सरकार, बाकी काही नाही. रोजगारच पाहिजे सर आपल्याला.
देशात भाजपचं सरकार आहे गेल्या दहा वर्षापासून, अ, राज्यात सुद्धा भा-, भाजपचं सरकार होतं, गेली अडीच वर्ष महायुतीचं सरकार होतं.
हं, हं. हो हो
एकूण या सरकारच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का?
थोडाबहुत आहे, कारण त्यानं जवळपास यंग पोरायले काहीच नाही करून ठेवलं आहे अजून. त्यानं काहीतरी आता या योजना राबवाले पाहिजे न थोडासा या आपल्या विदर्भाचा विकास व्हायला पाहिजे बा, असं मला वाटते. माझा वैयक्तिक मत, लोकायचा नाही.
पुढे arjuni morgaon विधानसभेमध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत हा आपल्या महाविकास आघाडीलाच असेल. आपल्या काँग्रेसचे इथं उमेदवार आहे दिलीपभाऊ बनसोड, यांच्या पाठीशी खूप जनाधार आहे आणि आम्ही आता आपल्या विभागामध्ये फिरत आहोत आणि जनतेचा कौल आहे तो आपल्या दिलीपभाऊ बनसोडला आहे. बिलकुल तेच निवडून येतील.
अ, राज्यात महायुतीने अनेक योजना जाहीर केलेल्या आहेत, त्या योजनांचा कुठेतरी या मतदारसंघात किंवा, अ, आपल्या महाराष्ट्रात महायुतीला फायदा होईल असं वाटतं?
नाही, महायुतीने योजना जरी सुरू केल्या असतील परंतु त्या निवडणुका बघून किंवा लोकांना ह्या भूलथापा देऊन किंवा आता वेळेवरती ते लॉलीपॉप देऊन ते आपलं हे एक युद्धजन्य निवडणूक जिंक जिंकण्याच्या हात आहेत, परंतु ते त्यांना पॉसिबल होणार नाही, कारण जनता ही सुज्ञ आहे. कारण त्यांनी जे आपल्या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये जो महाराष्ट्रामध्ये हा खेळ खंडोबा सुरू आहे हे लोकांनी बघितलेलं आहे आणि ह्या दोन महिन्यामध्ये आलेल्या योजना बघून लोक भूलथापांना बळी पडतील असं मला वाटत नाही.
केंद्रात गेली दहा वर्ष झाले भाजपचं सरकार आहे, पुन्हा त्यांना संधी मिळालेली आहे केंद्रात. राज्यातही, अ, भाजपचं सरकार होतं, आता त्यानंतर महायुतीचं सरकार आपण अडीच वर्ष पाहिलं. काय वाटलं एकूण सरकारच्या काम कामगिरीवर?
कामगिरीवरती म्हणजे समजा केंद्राच्या याच्या धरलं तर ती जनतेची सरकार नाहीच. त्यांनी बस आपले काही दोन चार उद्योगपती जे आम्ही टी व्हीवरती बघतो, न्यूजवरती बघतो किंवा त्यांच्या ह्या जो कार्यकाळ बघत आहोत जिकडे तिकडे तो त्यांचा सुरू आहे, ते जनतेच्या हि हिताचे कामं करतच नाही आहे असं आमचं पर्सनली मत आहे. कारण त्यांनी बघ फक्त लोकांना न जुमानता ठेकेदारी पद्धत म्हणा, ही उद्योगपतींची सरकार म्हणा, ह्या पद्धतीनंच काम करत आहेत ते. त्यांच्यामध्ये लोकांभिमुख असं काही मोठ्या योजना आल्या किंवा लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी त्यांनी काही प्रयत्न नाही केले. त्यांनी तर दोन करोड देऊ, पंधरा लाख देऊ याच्यावरती त्यांचा काही कार्यक्रमच नाही. फक्त ते निवडणुकांच्या वेळेसच ते फक्त घोषणा करतात असं मला वाटते.